तैसे वाचा मने करणे, जयाची भजने देवाची वाहने, ते शरीर जाते क्षणी देवाची झाले. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय ते म्हणतात की ज्यांनी जीवनामध्ये मनाने, वाचेने, देहाने परमार्थ केला त्याला शेवटची गती अशी सांगितली की ते शरीर जाते क्षणी देवाची झाले. ते शेवटच्या क्षणाला ते देवच होऊन राहत असतात. त्याच्या पाठीमागं देव होण्यासाठी सुद्धा काही कर्मसुद्धा पाठीमागं लागत असतं. आता महाराजांनी एक, मी थोडक्यामध्ये उरकून घेतोय ते, महाराजांनी एक उदाहरण दिलं होतं आपल्या ज्ञानोबरायचं की कडू दुधिया माखला गुळे जैसा, हे का नाही? ते म्हणतात की वा सगळे म्हणजे भोपळे काही कडू नसतात, त्याच्याबद्दल काही गोडवी असतात, पण काय होंगल्यानंतर <laughs> ते म्हणले की होंगल्यानंतर काही भोपळे कडू होत असतात, त्याच्याबद्दल वाद नाही, सत्य आहे तेही. पण आमचे आईसाहेब, आम्ही यांना आमच्या भाषेमध्ये म्हणजे या ठिकाणी आम्ही वहिनी म्हणायचो त्यांना, त्यांनी खूप मोठी पदवी भोगलेले, सरपंच पद भोगलेले आईसाहेबांनी, त्यांनी खूप मोठे त्यांचे कर्तृत्वकार्य. आणि एक महालक्ष्मीसारखी बाई होती, जे म्हणजे जशी त्या ठिकाणी म्हणजे असं वाटायचं की दारामध्ये जर बसली ना तर असं वाटायचं की महालक्ष्मी दारामध्ये येऊन बसली, असं त्यांचा चेहरासुद्धा तसाच होता आणि त्यांचं रूप पण तसंच होतं. आणि अशा या आईसाहेबाने यांनी या भोपळ्याला म्हैसच जवळ येऊन दिली नाही. फार महत्त्वाचं आहे ते. कसं आहे की असं कुंपण घातलं होतं त्यांनी, असं कुंपण घातलं होतं की त्या ठिकाणी दुसरी जी काही समजा जी काही रेडी आहेत ना, म्हशी रेडी, ही जवळ न येण्यासाठी असं कुंपण टाकलं होतं आईसाहेबांनी की त्या ठिकाणी त्या मुलांवर दुसरा वाराच लागू दिला नाही, कुठल्याच प्रकारचा वारा लागू न देता. त्याच्यामुळं ही चारही मुलं, ही मुलं नाही, ही देव आहे, देव पोटाला आलेली ह्या त्यांच्या पोटी. आणि नाहीतरी जे काही समजा देव आई देव असेल आणि बापही जर देव असेल तर काय भूत जन्माला येतील होय? हा, नाही येणार. तर त्या ठिकाणी मुलंसुद्धा त्याच पद्धतीने त्या ठिकाणी म्हणजे चांगल्या पद्धतीची एवढे संस्कार टाकले त्या मुलावर आईसाहेबांनी. आणि जोपासना त्या मुलांची म्हणजे त्या ठिकाणी आमच्या सरपंचांनी केलेली आहे. एवढी जोपासना. बाहेर मुलगा, आई घरामध्ये मुलगा ज्ञानेश्वरी वाचतोय, घरामध्ये मुलगा तुळशीला पाणी घालतोय, घरामध्ये आईवडिलाचं दर्शन घेतोय, पण बाहेर कोणाच्या संगतीला आहे हे कोणी पाहत नाही, पण या दोन्ही जोडप्याने, आई साहेबांनी, वहिनी साहेबांनी आणि आमच्या सरपंचाने आपली मुलं कुठं काय करतात, बाहेर कोणाच्या संगतीला आहेत, हे त्यांच्यावर फार त्यांच्यावर वचक होता त्यांचा. म्हणून मी पांडुरंग परमात्म्याला एक अशी विनंती करेन, माझ्या घरातली माणसं आहेत हे सगळे, आमचा बऱ्याचशा दिवसाचा संबंध यांचा माझा, आमचे नातेसंबंध सुद्धा आहेत. म्हणजे अशा पद्धतीने या ठिकाणी म्हणजे मी पांडुरंग परमात्म्याला एक अशी विनंती करेल की अशा महात्म्यास, आई साहेबास आपण तर जवळ ठेवाल त्याच्याबद्दल वाद नाही आहे, पायाजवळ ठेवाल, कारण ज्यांनी कर्मच चांगलं जीवनामध्ये केलेलं आहे, नाहीतर मग काय, जे जयाचे कर्मसूत्र लिहिले असे स्वतंत्र, ते तयाशी गतिपात्र होण्याची लागे. अरे जसं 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 कर्म असेल तसं तसं त्याला तर ते भोगावंच लागतं ना. आईसाहेबाचं कर्म चांगलं होतं म्हणून पायाजवळ तर ठेवलंच असेल, त्याच्याबद्दल वाद नाही. पण पांडुरंग परमात्म्याला एक अशी विनंती करायची, कारण शुकाचार्यांनी असं सांगितलं होतं की गेलेला माणूस हा समजा कर्मानुसार त्या ठिकाणी देवाजवळ जातो, नाही असं नाही आहे, पण जर देवाजवळ गेला तरी तो देवापाशी राहिला पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे सगळ्यामध्ये. म्हणून त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं की देव पायाजवळ ठेवण्यापेक्षा स्वतःमध्ये विलीन करून घ्यावं, त्यांनी भगवान परमात्म्याने आपल्यामध्ये विलीन करून घ्यावं, देवच करून घ्यावं, अशी मी पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझी श्रद्धांजली याच ठिकाणी थांबवतो.
धन्यवाद भाऊ. यानंतर आदरणीय हरिभक्ती परायण बिभीषणजी महाराज अंदुरे आपणाला हे विनंती की आपण श्रद्धांजली अर्पण.
ऐशी कळवळ याची जाती करीला भाविन प्रीती. कैलासवासी सौ यमुनाबाई लक्ष्मण निगुडे पाटील यांच्या वर्षश्राद्धाच्या निमित्ताने श्री हरिभक्ती परायण ज्यांचं आडनाव रसाळ आहे आणि असं रसाळ कीर्तन केलं त्यांनी रसाळ महाराजांनी. इथं बसलेल्यापैकी महाराज मंडळी भरपूर आहे. कोणाला जर सखाराम महाराज पोटभरे माहिती होते का? बोधेगावचे, हा बबन महाराजांना माहिती असते. सखाराम महाराज पोटभरे वर्षश्राद्धाचं कीर्तन करायला अतिशय प्रसिद्ध कीर्तनकार. त्यांच्या पाठीमागं रसाळ महाराजच बघा. अतिशय मी बी भरपूर करतो पण तितका मेळ जुळत नाही आपल्याला. आपलं स्पष्ट बोलणं असतं, कोणी सप्त्यात कोणाला वाव खाऊन देत नाही कधी, म्हणून करता या ठिकाणी करतोच. उद्याच्याला आहेच आणि एक श्रद्धा असते समाजाची, म्हणून करता या ठिकाणी काका महाराज, त्यांचे बंधू सर्व चौघजण बंधू मामा आहेत. या घराचा माझा अतिशय परिचय आहे जुनाच, म्हणून सगळ्या जणांच्या चरणी साष्टांग दंडवत आमच्या श्री क्षेत्र धनेगाव धाकटी पंढरी स्वयंभू मूर्ती देवस्थानच्या वतीने बाईंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद बिभीषण महाराज. एवढ्या धकाधकीच्या आणि एवढ्या मोबाईलच्या काळात सुद्धा तुम्ही आपला अज्ञान एवढ्या लोकांसमोर प्रगट करताय, याच्यासाठी तुम्हाला धन्यवाद. नाही ते इथं हरिपाठ येत नसला तरी ते म्हणते माझ्यासारखा या विश्वात कुणीच अभ्यासू नाही. तुम्ही एवढं अज्ञान आणि ते एवढ्या लोकात माईकवर कबूल करताय, तुमच्या चरणी दंडवत आहे महाराज. यानंतर आदरणीय हरिभक्ती परायण पांडुरंगजी सोले पाटील यांना विनंती की आपण समोर येऊन श्रद्धांजली अर्पण करावी. त्यानंतर आदरणीय हरिभक्ती परायण राजेंद्रजी नन्नवरे आणि त्यानंतर हरिभक्ती परायण आमचे वांढरे बापू आणि शेवटी आदरणीय हरिभक्ती परायण गोविंदजी पवार सर यांची श्रद्धांजली या ठिकाणी होईल आणि त्यानंतर कार्यक्रम असणारा पूर्ण.
भाऊ आहेत ना, भाऊ
तुम्ही आले का? आज या ठिकाणी आमच्या
विना घेऊन जा आत.
आरणगाव आणि आरणगावच्या परिसरातील ज्यांचं नाव हरिभक्त परायण या क्षेत्रामध्ये अतिशय वरच्या पातळीवर घेतलं जातं असे आमचे काका महाराज या ठिकाणी उपस्थित असलेले या सर्व क्षेत्रातील नामवंत मंडळी, विशेषतः आमचे या भागातील एक सक्रिय कार्यकर्ते दत्ताभाऊ वारे या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे प्रथम नागरिक आणि या गावचे सरपंच श्रीमान संजयजी पारेसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि याच गावचे एक प्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर ससाने साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. तसं पाहिलं तर बऱ्याच मंडळींची नावं घेता येतील. वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंत मंडळी, डॉक्टर, इंजिनियर्स आणि या ठिकाणी वकील मंडळी, त्याचप्रमाणे या गावचे ग्रामस्थ, सर्वच उपस्थित असलेली मंडळी. खरं म्हणजे या गावामध्ये मामी या नावाने जे प्रसिद्ध नाव होतं फार पूर्वी, एक 25 वर्षापासून एक मामी हे नाव आमच्या गावामध्ये प्रसिद्ध होते आणि ते गाव नाव होतं यमुनाबाई लक्ष्मण निगुडे. यांना आम्ही सगळं गाव मामी म्हणायचो. मामी म्हणत असताना मामींना आम्ही त्याच काळात या गावचं 5 वर्ष सरपंचपद आम्ही दिलं.
आणि हे सरपंच पद दिल्यानंतर खऱ्या अर्थाने मामीचं कार्य आणि मामीचं वैशिष्ट्य या गावाला कळलं आणि ते वैशिष्ट्य या गावाने पाहिलेलं आहे. त्याचाच परिणाम म्हणून त्यांचेच पती पुन्हा मामीच्या त्या कार्यामुळं या गावचे पुन्हा 5 वर्षे सरपंच झाले. असे हे पती पत्नी या गावचे सरपंच झालेले आहेत आणि त्यांचं कार्य या गावाने पाहिलेलं आहे. आणि तशाच पद्धतीने आत्ता आमचे एक आम्ही बऱ्याच दिवसांनी हे असं प्रवचन ऐकलं, हरिभक्त परायण रसाळ महाराज यांचं कीर्तन ऐकलं. हे कीर्तन बऱ्याच वर्षांनी अशा पद्धतीचं कीर्तन ऐकायला मिळालं की जन्म आणि मरण काय असतं आणि जन्म घेताना जन्माल्यानंतर मरणापर्यंत काय केलं पाहिजे हे त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीला खरंच आज या ठिकाणी सलाम करावा वाटतो की त्यांनी अतिशय रसाळ भाषेत, सोप्या भाषेत आणि अतिशय समजेल अशा पद्धतीनं या गावातील लोकांना, या परिसरातील लोकांना आपलं या ठिकाणी व्याख्यान दिलं. त्याबद्दल त्यांचंही आम्ही या ठिकाणी विशेषतः त्यांच्याबरोबर असलेले मृदुंगाचार्य, गायनाचार्य आणि त्यांना बरोबर यमक देणारे, त्यांना त्या साथीला साथ करणारे जे अभंगकरी होते त्यांचंही या ठिकाणी वैशिष्ट्यपूर्ण असं या ठिकाणी मार्गदर्शन आपल्याला झालेलं आहे. अशा पद्धतीने हा कार्यक्रम करत असताना फार वेळ बोलण्याची नाही आहे, परंतु या ठिकाणी मामींना आपणा सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. आमच्या गावच्या वतीनं, परिसराच्या वतीनं आणि माझ्या सोले पाटील परिवाराच्या वतीनं या ठिकाणी मामींना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर
यानंतर दत्ताभाऊ वारे आमचे जिल्हा परिषद माजी सदस्य या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत, त्यांनाही विनंती करतो की आपण पुढे यावं. त्यानंतर आमचे प्रथम नागरिक आणि या गावचे सरपंच, विद्यमान सरपंच संजय पारे यांनी या ठिकाणी पुढे यावं आणि या ठिकाणी दोन शब्दपर श्रद्धांजली अर्पित करावी अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
सर्वांना प्रणाम. महाराजांनी जे सांगितलं चार भोपळ्यांचं उदाहरण, ते उदाहरण अतिशय मार्मिक आहे. चारही लेकरं निर्व्यसनी आहेत. त्या माऊलीची आणि त्या पित्याची पुण्याई, नाही तर आजचे निम्मे अर्धे. जास्त काही बोलत नाही, कमीत कमी वेळात मला महाराजांचं ते चार भोपळ्यांचं उदाहरण आठवलं, चांगलं वाटलं. महाराज धन्य. एवढं बोलून मामींना श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.
नमामि सद्गुरु शांतम सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंदम ईशम आळंदी वल्लभम. आज या ठिकाणी वैकुंठवासी सौ यमुनाबाई लक्ष्मण निगुडे या माय माऊलीच्या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं आदरणीय वंदनीय पूजनीय इंद्रजित महाराज रसाळ यांनी कीर्तन या ठिकाणी आपल्या समोर संपन्न केलेलं आहे. तुटला आयुष्याचा दोरा, एर वाहू गा पसारा, टाकूनी पळती रांडा पोरे, अंती होती पाठमोरे. खर तर ज्यांची परा पश्यंती मध्यमा आणि वैखरी वाणी नामाच्या बळावर पुण्यवान आणि पवित्र झाली अशांच्या मुखारविंदामधून आपण ऐकलेलं आहे. कारण पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ, तयाच्या चिंतने तरतील दोषी जळतील राशी पातकांच्या. या न्यायाने आपल्या समोर कीर्तन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. परंतु या ठिकाणी अगदी 2 मिनिटांमध्ये मी माझं श्रद्धांजलीपर 2 शब्द पूर्ण करतो आहे. पहा, अनेक लोक वर्ष श्राद्ध करायचंच नको म्हणतात, कारण माझं कीर्तन भंडारा डोंगरावर 11 मार्च रोजी होतो. 16 लाख पॅकेज असणारा एक पठ्ठ्या माझ्याकडे आला आणि म्हणला, महाराज श्राद्ध उक्त घेता का उक्त? प्रवचनही तुम्हीच करा, कीर्तनही तुम्हीच करा, पिंडदानही तुम्हीच करा. त्याला हात जोडले, म्हणलं धन्य माता पिता तयाची या, है की नाही, ज्यांच्या पोटी जन्म घेतला आणि तुला 16 लाखाचं पॅकेज मिळालं, चंद्रभागेत पुरलं तरी पाप संपायचं नाही म्हणलं तुझं. म्हणून माऊली ज्ञानोबारायांनी ओव्या दिल्या, त्याचं अनुसरण करा. जगाची शुभाशुभे लिहिती, प्राणियाच्या माणसाचा झाडा घेती, मग केली अनुरूप होती भोग नियम जे, तया नेमिता माझी यमो, जो कर्म साक्षी धर्मो, तो मी आत्मा रामो रमापती. या न्यायाने हे श्राद्ध कर्म करावं लागतं. आणि सोमसूर्यादी ग्रहणे येऊनी करविती पार्वणे, माता पिता मरणे अंकित जे दिवस, म्हणून येथ वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती, आणि तेच येर अनुष्ठती सामान्य सकळ. या न्यायाने हे कर्म करावं लागतं. या कुटुंबाला मी धन्यवाद देतो आणि आईविषयीची एक शेवटची ओवी नाथ भागवतातली देऊन थांबवतो. पुत्र झाली या संन्यासी, अवश्य तेजावे पितयासी, परिभिक्षा मागुनी पोसावे मातेसी, संन्यासी ऐशी विधी आहे. 22 वर्षाचा तरुण भगवे वस्त्र परिधान केले आणि ओम हरी यांना महामणायला निघून गेला आणि परत आला आणि समोरून बाप आला. तर बापाला आशीर्वाद देण्याची शक्ती त्या संन्याशाला दिलेली असते, आयुष्यमान भव. पण त्या संन्याशाला सांगितलं, भिक्षा मागून तुला आईला पोसावं लागल. नुसतं पोसावं लागल नाही, आईच्या पायावर मस्तक ठेवावं लागेल. संन्याशी विठ्ठलाचं दर्शन घेत नाही, असे ताट उभे राहतात दंड विठ्ठलाच्या पायावर. जे भगवंताचं दर्शन घेत नाही त्या संन्याशाला आईचं दर्शन घ्यायला सांगितलं. म्हणून आई श्रेष्ठ आहे बाबा हो, आईपेक्षा श्रेष्ठ कुणीही नाही. किंबहुना धनुर्धरा जो मातेची आहे उदरा, तो मातेचा सोयरा की तुलापा. म्हणून अशी आई निघून गेली, आपलं सर्वस्व गेलं. असो, जास्तीचं न बोलता मी माझ्या ज्ञानाई तुकाई गुरुकुलाच्या वतीनं माझे गुरुवरी आदरणीय वंदनीय पूजनीय अभंग सारस्वत आदी.